ज्यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती याच्यापेक्षा दुसरं कोणतं वैफल्य असू शकतं उद्धव ठाकरेंना बोललं म्हणजे हेच वैफल्यग्रस्त झाले आहेत उद्धव ठाकरे बरोबर बोलले आहेत अमित शाह हे अहमद शाह अब्दालीच आहेत अब्दाली, अब्दाली हा एक आक्रमक होता सत्ता होती सैन्य होतं तरीही त्याला आणखी सत्ता पाहिजे पैसा पाहिजे असं त्याचं मोठं पट पोट होतं तसेच अमित शाह त्य आहेत अनेक राज्यामध्ये सत्ता असून याचे पक्षफोड त्याचे पक्षफोड याला हे कर त्याला ते कर याला त्याच्यावर लाव त्यामुळे हे अहमद शाह यांचेच वैचारिक वारसदार आहेत सिल्लोडमधून शिवसेना ठाकरे गट निवडणूक लढवणार आहे मात्र मी लढवणार आहे की नाही हे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ठरवतील काल जिल्हा नियोजन समितीची जी बैठक झाली अब्दुल सत्तारांची पहिली आणि शेवटची बैठक होती वैफल्यग्रस्त झालेली आहे आणि त्यामुळे ते नैराश्यासमोर असं पाहतात ज्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीमा देण्याची घोषणा केली होती लोकसभेच्या निकालानंतर याच्यापेक्षा वैफल्य कोणतं असू शकत आणि त्यांना उद्धवजींना बोललो म्हणजे वैफल्यग्रस्त हेच झालेले हे, हे स्पष्ट होतं या महाराष्ट्रात काल शिवसंकल्प मिळावा उद्धव ठाकरे यांनी अहमद शहा अब्दाली असं बरोबर अहमद शाह आहे कारण अहमद शाह अब्दाली एक आक्रमक होता मोठं त्याच्याकडं सैन्य होतं सत्ता होती तरी त्याला आणखी सत्ता पाहिजे आणखी पैसा पाहिजे आणखी वेगवेगळं राज्य पाहिजे अशी त्याची एक त्याचं मोठं पोट होतं तसंच आम्ही असं आहे सगळं असून अनेक राज्य हाती असून अनेक सत्ता असून हा पक्ष कोण तो पक्ष फोड याला हे कर त्याला ते कर याला ईडी लाव त्याला सीबीआय लाव म्हणून हे आमच्या अब्दालीचेच वैचारिक वाजदार आहे चूक काय बोलले उद्धवजी अनिल देशमुख हे पीएच माध्यमातून पैसे घेतले असे कोणी आरोप करत असतं पीएच च्या माध्यमातून पैसे घेतात त्यावेळेस काय झोपला जातो अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश द्यायचा अजून हे सरकार गणवेश देऊ शकलो नाही खरं तर एक जूनला गणवेश द्यायला पाहिजे होतं अजून साधा कपडा सुद्धा म पोहोचलेला नाही अशा प्रकारची आताच्या घडीला स्थिती आहे त्यामुळे हे सरकार सर्वसामान्य विद्यार्थ्याला न्याय देणारं नाहीये आधीची जी स्थिती होती चांगल्या पद्धतीनं गणवेश मिळायचे जून महिन्यातच मिळायचे आता कॉन्ट्रॅक्टर पोहोचण्यासाठी सरकारने अशा पद्धतीनं विद्यार्थ्यावर अन्याय केलेला आहे so, सिल्लोड लढणार नाही कुठं काल शिवसेना लढणार आहे ना, ना। तुमचं हो आता ते पक्षप्रमुख ठरवत असतात नाव हो का मी ठरवत असतो का कोण लढवायचं पक्षप्रमुख ठरवत असतो काल जिल्हा नियोजन समिती बैठक झाली त्यामध्ये पुन्हा येईल कोण येईल पुन्हा पुन्हा येईल म्हणजे का म्हणजे पुन्हा एक मीटिंग घेण्यासाठी जिल्हा नियोजन समिती